त्याला पावन होते. कोण पद पाळते त्याला पावन होते. हेच नारायण, हे दोन जगामध्ये दुसरा देव नाही.
पोंडराम महाराज ओलीकर गाव खिलारवाडी यांच्याकडून 200 रुपये सप्रेम भेट.
एक गडी आणि एक बाई हाच दोन देव आहेत. तिथनं उत्पत्ती. हा दशरथ नारायण यांच्याकडून 50 रुपये सप्रेम भेट.
दादा लोखंडे गाव खिलारवाडी यांच्याकडून 200 रुपये सप्रेम भेट.
आता सर्वांनी आपण थोडं भजन करूया. भजन आता दत्त महाराजांचा आज जो जन्मकाळ आहे, जन्मोत्सव आहे, जी जयंती आहे, त्याच्या नावान सर्वांनी टाळी वाजवा. मी पुढे म्हणतो, भजनी म्हणून मी पुढे म्हणतो, तुम्ही सर्वांनी पाठीमागं म्हणा. कोण कशी लांब जरी बसले असले तरी सुद्धा आपलं हाताने टाळी आणि मुखाने नाम घ्या.
माणिक यांच्याकडून 100 रुपये सप्रेम भेट.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हो हो हो, एवढं मी चांगला सर बघून द्यायला काय कमी करतो? सख्या एकीकडं, तुक्या एकीकडं, आख्या एकीकडं. म्हणून घरात एक पात, शेतात खत आणि बाजारात तिन्ही बी बिघडली की गाडी संपली, संसार संपला. अरे संसार संसार सारा मायेचा बाजार, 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 सारा मायेचा. हो हो, आणि मी थोडं म्हणतो, मावल्याने पुरुष म्हणे सगळ्यांनी पाठीमाग म्हणा, असं म्हणा की भगवंत थांबला पाहिजे आपल्यासाठी. ममताबाजा गुरुजी महाराजांच्या मठावर कोणाचं नाव आज यादीवर पडतं, यादीवर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हो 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 नाही, बहुतेक हिने आज पौर्णिमा पाळल्या काही असं वाटतं मला. कारण का पौर्णिमा पाळली थोड्या माणसांना अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे, ती ह्याला गेल्याशिवाय ही काही नेटान बोलत नाही, नेटान काम करत नाही, काय होत नाही. का अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे. कचकावून खावा दचकावून भक्ती करायची. भक्ती करायची कशी? 8 तास काम करा, सगळ्यांनी नीट ऐका, 8 तास काम करा, 8 तास खचून झोपा. झोपा म्हणजे महाराजांना सल्ला सांगत आम्ही कचकावून दचकावून झोपता येईल. आणि 8 तास नामस्मरण करा म्हणजे 24 तास बरोबर झाले. काय लागते? काय नॅट बी लागत नाही, झोप बी होत नाही असं नाही, आणि जेवण बी जात व्यवस्थित, झोप होत्या, काम करायला उत्साह येतो. हे कोणी करत नाही. आता एक डबडी आणली हातभर, 500 बी डबडी 400 बी डबडी, बटणं मारायला जमत नाही. जसं मस्त एखाद्या भरड्यात तोंड घालतील तसं माणूस सुद्धा जवळ आलेलं कळत नाही, इतकं माणूस मोबाईलला शोधकी झालंय. ते किती बघायचं आहे ह्याचं सुद्धा प्रमाण संपून गेलेलं यात कुणाचे काय गेले, यात कुणाचे
आहे. गेले
जाणे आणि केले, नमस्कार. सती अनुसयेनं कसं घडवलं असेल? सती अनुसयेनं घडवलं असेल कसं? किती भक्ती केली असेल, किती नामाचं स्मरण ध्येय कसा झाला असेल? नामस्मरण, नामस्मरणानं अग्निसारखा ध्येय तयार झाला. त्यांच्याच मूर्ती, त्यांचीच उत्पत्ती, त्यांचीच शक्ती ही तुमच्या जवळ आहे. नाही असं म्हणू नका. मागे गेले पाहू नका, मागे काय होऊ द्या, त्याला अनुसया जामीन आहे. मागे काय होऊ द्या.
पांडुरंग कटरे यांच्याकडून 100 रुपये सप्रेम भेट.
आता तरी थोडे हात उपदेश हो ए मामा, आता तरी थोडे हात उपदेश.
आता तरी थोडे हात
थोडे हात
आता तरी थोडे हात उपदेश आयुष्याचा आयुष्याचा
करुणा निरूपक हित करी
काळ
हो त्यांनी काय केलं? थैच बसून करायला चित्त शुद्ध केलं तुमचं. एवढा मोठा पवित्र देह दिलाय हा. डोक्याच्या ठिकाणी डोका आहे, दोन डोळे चांगले दिले, तोंड दिलं देवानं, ऐकायला कान दिलं, पाय दोन दिले, हात दोन, सगळे भाग शरीरामध्ये दोन आहेत. असा त्यांना देह आपणाला दान दिलाय.
अशोक जोरवार यांच्याकडून 100 रुपये सप्रेम भेट.
कोणाला पैसे मागितलं काय देवान? पैसे कोणाला मागितलं? एवढा देह दान आहे, कोणी पैसे मागितलं का? थोडं काही झालं तुम्ही डॉक्टरकडे गेला की डॉक्टर सांगते लय लागत नाही, 2.5-3 लाख रुपये लागतात, या जावा सोमवारी करा ऑपरेशन. आणि मग जबाबदारी जरी मेलं केलं तर अगोदर लिहून घेते, ह्याला आम्ही जबाबदार असणार झालं, ह्याला आम्ही जबाबदार असणार केली या कर्माचे फळ भोगले.
नाही, नाही.